प्रत्येक सिनेमा सिनेमातून काहीतरी मेसेज जातो, पण आपण तो अ, कसला मेसेज देतोय किंवा आपला हेतू काय? काही असे असतात की काही वायपट प्रकारे मेसेज जातात काही सिनेमातून, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. काही असे असतात की ते चांगले जातात.
सगळ्यात आधी काय होतं माहिती, जेव्हा कॉमेडी जॉनरची स्क्रिप्ट येते ना, तेव्हा थोडीशी एक अ, अ, खात्री बाळगावी लागते की कॉमेडी कलाकार ओव्हर इम्प्रोव्हाइज तर नाही करणार.
हम्म. बरोबर.
मला असं वाटतं की अ, जेव्हा प्रेक्षक थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट बघतील तेव्हा ते नक्कीच ते दोन अडीच तास सगळं विसरून जातील.
क्या बात है.
अ, जे प्रोड्युसर आहेत आमचे आबा सर किंवा शिवाजी सर, यांनी ना तीन कालखंडातले लोक घेतलेले आहेत, कलाकार घेतलेले आहेत.
बरोबर. होय होय होय.
त्यामुळे जसं सायली म्हणाली, ही फार जमेची बाजू होती. म्हणजे उषाताई असतील, दीपक सर असतील, अ, मोहन जोशी सर असतील किंवा किशोरीताई, आमची सगळ्यांची फेवरेट प्राजक्ता ताई आहे.
मराठी चित्रपटांना सध्या खरंच खूप सुंदर दिवस आले असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण का गेल्या दोन महिन्यामध्ये नवीन धाटणीचे वेगळ्या विषयाचे असे मराठी सिनेमे आले, एकाच दिवशी रिलीज झालेले सुद्धा सिनेमे आले आणि प्रत्येक सिनेमावर प्रेक्षकांनी तेवढ्या चांगल्या पद्धतीने प्रेम केलं आणि आतापर्यंत खरंच मराठी सिनेमे तेवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांचा नावाचा डंका गाजवत सुद्धा आहे. नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झाली, नोव्हेंबरमध्ये सुद्धा खरंच खूप गोड असे सिनेमे आपल्या भेटीला येणार आहेत आणि याच महिन्यामध्ये एकवीस तारखेला एक नवा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. सिनेमाचं नाव आहे Smart Sunbai आणि त्याच सिनेमातील सगळे गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी भयंकर भूक लागलेली आहे, जेवणाची वेळ झाली नेमकी, सो आपण we are not doing interview, आपण मस्तपैकी गप्पा मारूया. सो Smart Sunbai घेऊन येतो एकवीस तारखेला. जशी मी सुरुवात करून दिली की मराठी सिनेमाला खरंच खूप सुंदर दिवस आले आहेत. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी मराठी सिनेमे खूप चांगल्या पद्धतीने बघायला सुद्धा मिळाले, वेगवेगळ्या कहाणीचे, वेगवेगळ्या संहितेवर, आणि या सगळ्यामध्ये आपला एक Smart Sunbai घेऊन येत आहे. सुचिका, किती भारी वाटतं की असे जेव्हा कलाकार असतात, म्हणजे जिकडे किशोर दादा आहेत, किशोरीताई आहे, भाऊ दादा वगैरे आहेत, सगळे आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला स्क्रीन शेअर करायला मिळतं आणि आता झालंय आपलं सगळं, आता एकवीस तारखेला प्रेक्षकांसमोर ठेवायचं, काय सांगशील?
First of all, I was आणि I am on cloud nine <laughs> to work with such people.
क्या बात है, वा. हा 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 हा.
खूप मस्त लोक आहेत आणि फ ॲज अ फर्स्ट टाइम म्हणजे ह्यांच्यासोबत काम करायला मला खूप मज्जा आली.
हम्म, हम्म, हम्म.
खूप अ, धमाल मस्ती केली आम्ही. सगळ्यांकडनं काही ना काही शिकायला मिळालं. अ, सगळ्यांकडनं पर्सनल लाईफ, प्रोफेशनल लाईफ दोन्ही लाईफमध्ये कसं असावं हे शिकायला मिळालं.
क्या बात है, वा.
आणि yeah, they never made never made me feel like a newcomer.
हम्म, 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 हम्म.
आणि I don't I am still I मी म्हणलं ना, मी अजूनही क्लाउड नाईन वर आहे, कारण माझ्यासाठी it's still unbelievable की मला इतक्या मोठ्या लोकांसोबत स्क्रीन शेअर करायला मिळालं. आणि मी घरी अजून आई-बाबांकडे लाईक, तुला माहितीये का मी ह्यांच्यासोबत, मी अशीच आहे, मी घरी अशीच आहे, तुम्हाला माहितीये का असं होतंय, अशीच आहे मी घरी अजूनही.
<laughs> हा. हा, हा. जो लाफ्टर आला नाही तिकडे, त्या लाफ्टर बद्दल मला काहीतरी मला समजू आता कळेल तिकडे आल्यावर का असा लाफ्टर निघाला तो. पण नाही, खरं जसं तू बोललीस की पर्सनल लाईफ मध्ये सुद्धा खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे आम्ही किशोरीताईंना मी बिग बॉसच्या दरम्यान भेटलेलो, त्याच्या आधी सुद्धा भेटलेलो, तेव्हा त्यांच्यासोबत इंटरव्ह्यू करणं म्हणजे की छान आहे भाई, इंटरव्ह्यू करायचा आहे आपल्याला असं. मग ते तुम्हाला विचारायला आवडेल की अं, भाऊ कदम आहेत, अंशुमन विचारे आहेत, अं, प्राजक्ता ताई आहे, त्याच्यानंतर आपली म्हणजे स्नेहल शिदम आहे.
स्नेहल शिदम आहे, संतोष.
हे ह्या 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 ना ह्या हे ठार वेडे कलाकार आहेत.
हो, हो.
म्हणजे यांच्यासोबत बसला ना तरी आपल्याला कळणार नाही की आपल्यावर कधी पंच येईल किंवा काय कधी होईल. किती भारी जमतं, कारण का ना एवढी सगळी स्टारकास्ट असली ना तर त्या स्टारकास्ट मध्ये आपला परफॉर्मन्स दिसून येणं ते कलाकाराची सुद्धा खरंच खूप मोठी एक तारेवरची कसरत असते.
बरोबर.
कशा सगळ्या गोष्टी जळून आल्या आणि किती वेडेपणा होता सेटवर किंवा आत्ता सुद्धा प्रमोशनच्या दरम्यान भेटतात तेव्हा काय होतं सगळं?
अ, अ, सगळ्यात आधी काय होतं माहिती, जेव्हा कॉमेडी जॉनरची स्क्रिप्ट येते ना, तेव्हा थोडीशी एक अ, अ, खात्री बाळगावी लागते की कॉमेडी कलाकार ओव्हर इम्प्रोवाइज तर नाही करणार, सीन कुठेतरी भरकटत तर नाही नेणार, ही एक खात्री करून घ्यावी लागते.
हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि त्यासाठी मला वाटतं की मी शिवाजी सर जे आमचे डायरेक्टर आहेत त्यांना सल्यूट करेन की त्यांनी इतकी बाउंडेड स्क्रिप्ट ठेवली होती ना की त्यांनी फार कुठं कोणाला लेफ्ट राईट जाऊच दिलं नाही.
बरोबर.
जेवढं आहे त्या तिथल्या सीनमध्येच तेवढं इम्प्रोवाइज करू शकतात, तसं भरकटू दिला नाही. कारण बेसिकली काय, हा सिनेमा फक्त कॉमेडी नाही आहे, सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, अ, परत एक सामाजिक, अ, थोडासा, अ, मेसेज आहे. बचत गटावर, अ, महिला जसं पूर्ण महाराष्ट्राभर म, अ, लाखो बचत गट आहेत ज्यात, ज्याच्यातून, अ, ज्याच्यातून, अ, महिलांना कधी कधी रोजगार मिळतो, कधी ते काही व्यापार सुरू करतात आणि एकूणच त्यांच्या, अ, विचारणीला एक चालना मिळते.
बरोबर.
आणि एकूण सगळं म्हणजे तो असा सिनेमा आहे ना, भरगच्च सगळ्या विषयांनी भरलेला आणि सगळ्या कलाकारांनी भरलेला, त्यामुळे इतकं ते कुठे कुठे वाहत जाण्याची शक्यता होती, पण तसं काही झालं नाही.
बरोबर. हम्म.
आणि, अ, मला असं वाटलं की एक कॉमेडी इरामध्ये मी खूप काम केलं, म्हणजे अशोक मामा असो, सचिन, अ, लक्षा, सगळ्यांबरोबर मी काम केलं.
हो.
आणि आता एक नवीन पिढी, अ, बरोबर मी काम करणार होते, सगळे कॉमेडी, अ, नट होते आणि अर्थात, अ, आपले, अ, कलाकारही होते जे कॉमेडी नाही, अ, म्हणत, त्यांना कॉमेडी नाही म्हणू शकत, पण, अ, त्यांचाही तोच बाज हां, Yes yes yes.
त्यांचा ऑरा वेगळा आहे, त्यांची सुद्धा ऑडियन्स वेगळी आहे.
आणि, अ, मोहन जोशी, अ, दीपक शिर्के, ह्या सगळ्यांकडनंच जे काय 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 इनपुट्स होते ना, ज्या सिनेमाला खूप छान असं, अ, एक साथ मिळाली त्यांच्या सगळ्यांमुळे, म्हणून हा सिनेमा एक, एक वेगळाच झाला आहे.
नक्कीच.
आणि मी खरंच आनंदी आहे की ज्यावेळेस शिवाजी सरांचा मला कॉल आला, अ, आपल्या आबांनी माझ्याशी, अ, बोलणी केली किंवा एकूणच जे सगळे आमच्या जे चर्चा झाली त्यातून मी हो बोल-, बोलले या सिनेमाला.
हम्म. हम्म.
ते मला जरा बरं वाटलं की हा बरं झालं या सिनेमाला तरी मी हो बोलले, नाहीतर, अ, मी ॲक्च्युली काहीतरी मिस केलं असतं माझ्या आयुष्यात जर या सिनेमाचे मी भाग झाले नसते तर.
वा.
इतका सुंदर Smart Sunbai हा सिनेमा झालेला आहे आणि I am proud की मी याच्यामध्ये आहे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. क्या बात आहे. सायली, अं, एकवीस तारखेला आता प्रेक्षकांसमोर मांडून ठेवायचं आहे. मी तर बोललो की आता प्रमोशनच्या दरम्यानची जी धावपळ असते ना ती सगळ्यात महत्वाची धावपळ असते, कारण का पोटात गोळा येतो.
हां.
आता भाई सगळे शूट वगैरे झाले चांगल्या पद्धतीने, सगळं काय झालं, पण प्रमोशन सुरुवात होतं ना तेव्हा एक कलाकारांना वेगळं टेन्शन असतं की सगळं बरोबर होईल ना, काय कसं होईल. एकवीस तारखेला येतोय, काय आहे Smart Sunbai ॲज अ प्रेक्षक म्हणून तू या सगळ्या संहितेकडे कशा पद्धतीने बघतेस?
प्रेक्षक म्हणून मी ह्या अ, संहितेकडे असंच बघेन की ह्या अ, फिल्ममध्ये तुम्हाला फुल एंटरटेनमेंट आहे. म्हणजे इतके ऑलरेडी समाजात इतके प्रॉब्लेम्स आहेत, इतक्या जड गोष्टी आहेत, त्या सगळ्यापासून थोडंसं म्हणजे इव्हन पेपर उघडला आपण न्यूजपेपर सकाळचा तरी सुद्धा इतक्या वेगवेगळ्या विचित्र घटना आपण बघत असतो.
बरोबर, बरोबर.
हो, आणि त्या वाचून आपल्याला म्हणजे सकाळची जी वेळ असते तेव्हा धडधडायला लागतं लिटरली की हे काय चाललंय समाजात. आणि ह्या सगळ्या टेन्शनमधून एक छान असा ब्रेक तुम्हाला हवा असेल तर जरूर थिएटरमध्ये जाऊन Smart Sunbai हा सिनेमा बघा. तुम्ही खुश होऊन बाहेर पडाल, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल.
नक्कीच, नक्कीच, नक्की, नक्कीच. Smart Sunbai होऊ टाकलेली Smart Sunbai आज आपल्यासोबत आहे. सो सगळ्यात आधी अभिनंदन तुझं.
Thank you, thank you.
आणि हेक्टिक स्केड्यूल बोलायला काय हरकत नाही, कारण का लग्नाची तयारी, साखरपुड्याची तयारी, साखरपुड्याच्या आधी शूटची तयारी आणि त्या येऊ टाकलेले लग्न, सगळं बाजूला सरकता एक कलाकाराचं असतं की जेव्हा आपण काम करायला सेटवर जातो किंवा आपण कोणत्याही संहितेवर किंवा कोणत्याही स्क्रिप्टवर काम करतो तेव्हा त्या कलाकाराला माहिती असतं की मला काय द्यायचं आहे. दिग्दर्शकाचा विश्वास ती तर महत्वाची गोष्ट असते, पण एक कलाकार सुद्धा जेव्हा येतो ना तेव्हा तो प्रिपेअर असतो. किती कसरत असते जेव्हा अशी एक स्क्रिप्ट येते ज्याच्यामध्ये भरपूर कलाकारांची फौज आहे, प्रत्येक कलाकाराचा एक वेगळा ऑरा आहे, त्या सगळ्यांमध्ये उठून मला दिसायचं आहे, काय सांगशील?
First of all मी अ, शिवाजी दोलताडे सर, आमचे जे फिल्मचे डिरेक्टर आहेत, त्यांना thank you म्हणते. आमचे जे प्रोड्युसर आहेत आबा, त्यांना thank you म्हणते. आणि जे सगळे स्टारकास्ट आहेत, इतके सगळे तगडे कलाकार आहेत ज्यांचा एक्सपिरियन्स पण खूप मोठा आहे, या सगळ्यांना मी thank you म्हणते की अ, मी या चित्रपटाचा एक भाग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मुळात सुरुवातीला जेव्हा मला शिवाजी सरांचा कॉल आला होता तेव्हा अ, त्यांनी मला अशी सगळी स्क्रिप्ट सांगितली की असा असा तुझा रोल आहे किंवा अशी स्क्रिप्ट आहे. सरांचा आणि माझा कॉन्टॅक्ट हा खूप वर्षांपूर्वी होता. म्हणजे मी जेव्हा शाळेत होते तेव्हा अ, सरां सरांसोबत मी काम केलं होतं आणि आत्ता सरांनी खूप वर्षांनी मला कॉल केला होता.
अच्छा. हम्म.
अ, तर मी स्क्रिप्ट वगैरे विचारली, कॅरेक्टर विचारलं माझं आणि मी एक प्रश्न त्यांना विचारला की सर, आपलं जे फिल्मचं शूटिंग आहे तर तो एक्झॅक्ट पिरियड काय असणार आहे?
हम्म, हम्म, हम्म.
कारण प्रेक्षकांना हे थोडंसं नंतर कळालं, पण आमच्याकडे घरी एंगेजमेंटची डेट फिक्स झाली होती, कारण आधी कुंकवाचा कार्यक्रम झाला होता.
बरं. बरोबर.
सो सर म्हणाले की अशी अशी डेट आहे. सो मग आम्ही घरच्यांनी मिळून सगळ्यांनी डिसिजन घेतला की ठीक आहे बाबा, एंगेजमेंटच्या बऱ्याच आधी शूटिंग संपतंय. पण तसं काही घडलं नाही.
हम्म.
अ, म्हणजे मी लिटरली माझी एंगेजमेंटची तयारी एकीकडे शूट करतेय, एकीकडे सीन करतेय. रोहन सरांना माहिती होतं. <laughs> मी एकीकडे सीन करतेय, एकीकडे शूट करतेय, एकीकडे डायलॉग लर्न करतेय आणि दुसरीकडे अ, माझी एंगेजमेंटची ज्वेलरी फायनलाइज कर, जे काही डिझाईन झालेले आउटफिट्स आहेत ते चेक कर किंवा अजून बाकीचं एक्स वाय झेड सगळं अ, ब- होत्या गोष्टी त्या चेक कर. असं करत करत मी या फिल्मचं शूटिंग केलं. आणि सेटवर शेवटी शेवटी तर फार मज्जा आली की जेव्हा मी शेवटचे काही दिवस राहिले असताना माझी मी पोस्ट टाकली की बाबा अ, मी आता एंगेज होतीये किंवा माझं आता ठरलंय.
हा, हा.
ही महाराष्ट्रासाठी ब्रेकिंग न्यूज होती. तेव्हा आमच्या सेटवर पण तसंच वातावरण होतं.
मग तोपर्यंत सेटवर माहिती नव्हतं की अच्छा, मग सेटसाठी सेटवर सुद्धा तो सरप्राईज असायचा तसं.
माहिती नव्हतं,
हा, हा.
सरप्राईज्ड होतं. आणि
विचारलं तरी ते सांगतच नव्हते.
आमचं विचारायचं काम आहे.
सांगत.
अच्छा, हा हा
सो ते सगळ्यांसाठी सरप्राईज्ड होतं. पण अ, हे एक कुठेतरी ॲक्टर म्हणून, ॲक्ट्रेस म्हणून किंवा एक अ, कलाकार म्हणून माझ्यावर दोन्ही जबाबदाऱ्या होत्या.
बरोबर.
पण फार छान वाटलं मला आणि ते सगळं झालं म्हणजे शूटिंग झालं, एंगेजमेंट झाली. म्हणजे मला आठवतंय की अ, माझ्या एंगेजमेंटच्या एक दिवस आधीपर्यंत मी फिल्मचं शूट करत होते सर.
हो हो.
आणि मला प्रिपरेशनला तर अजिबात टाईम नाही टाईम नाही मिळाला. म्हणजे ते असतं ना सगळं की स्किन केअर, बॉडी केअर या सगळ्या गोष्टीसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
पण अ, ती जी मेहनत आम्ही तेव्हा घेतली किंवा मी माझ्या कॅरेक्टरसाठी घेतली ना, तर ते खूप छान वाटतं आता आम्ही जेव्हा ती फिल्म बघतोय आणि फार सुंदर प्रॉडक्ट तयार झालेला आहे.
नक्कीच.
जसं आता अ, सायली म्हणाली किंवा किशोरीताई म्हणाल्या की इतके सगळे तगडे कलाकार आहेत, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा आहे, प्रत्येकाचं फॅन बेस वेगळं आहे आणि ते सगळं आबांनी खूप छान जुळवून आणलं आणि म्हणून ते इतकं छान प्रॉडक्ट तयार झालं.
बरोबर.
मला असं वाटतं की अ, जेव्हा प्रेक्षक थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट बघतील तेव्हा ते नक्कीच ते दोन अडीच तास सगळं विसरून जातील.
क्या बात है.
म्हणजे किशोरीताईंची कॉमेडी असेल, प्राजक्ताताईची ॲक्टिंग असेल, आमच्या दोघींचं जे सॉन्ग आहे हळदी कुंकवाला यायचं ह, नंतर अ, बाकी अजून सगळ्याच कॅरेक्टरचं जे काही त्यांचं कॅरेक्टरायझेशन आहे, ॲक्शन आहे, फाईट सिक्वेन्स आहे, लव्ह स्टोरी आहे, कॉमेडी आहे, हे सगळं प्रेक्षक ना अगदी अ, प्रेक्षकांना हा चित्रपट खिळवून ठेवेल एवढंच मी सांगते.
नक्कीच नक्कीच.
आणि आमची मेहनत जी आहे ती आता आमची एक्झाम झालेली आहे, आमचा स्टडी झालेला आहे आणि आता रिझल्ट यायचा बाकी आहे.
आता फक्त रिझल्ट यायचा बाकी आहे.
पण आम्ही क्रॉस फिंगर सगळेजण खूप उत्सुक आहोत. अ, जे काही प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत ते आता त्याचं आउटपुट आता लवकरच एकवीस नोव्हेंबरला सगळ्यांना बघायला मिळणार आहे. पण मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता आम्ही जे काही प्रमोशन करतोय गेले कित्येक दिवस झालं, तर सॉंग्स रिलीज झाले, म्हणजे बर्थडेचं सॉन्ग असेल, हे हळदी कुंकवाचं सॉन्ग असेल, म्हणजे अ, संक्रांतीसाठी तर हे पहिलंच सॉन्ग आपल्या इंडस्ट्रीमध्ये होतंय. त्यामुळे अ, म्हणजे महिला वर्ग खूप उत्साही आहे. खूप जण वाट बघतायत की आम्हाला चित्रपट बघायचा आहे. अ, महिला नाही तर अनेक अ, म्हणजे सगळाच वर्ग अ, म्हणजे प्रेक्षक वाट बघतायत.
म्हणजे असं किशोर, असं बोलायला नको की नाव जरी Smart Sunbai असलं तरी सासूबाईंना खूप उत्सुक आहे. काय नेमकं Smart Sunbai मध्ये काय रे, हे काय नेमकं हा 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 काय नेमकं, चल आता गेलं पाहिजे असं.
किंवा किंवा ते बाय डिफॉल्ट कम्पेअर केलं जाईल की माझ्या घरची सुनबाई कशी आहे आणि ही स्मार्ट सुनबाई.
येस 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 नक्की.
असंही म्हणतील की हा अशीच आहे.
अशी अशीच असायला पाहिजे किंवा अशीच आहे करून असं. येस, नक्की. मला ना रोहन सर, झालंय सगळं आता. सगळ्यात आधी मला मला माहिती नव्हतं की तुम्ही अहिल्यानगरच्या जेव्हा च्या आधीचा इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही बोलला तेव्हा कळेल की अरे क्या बात, मला की अरे भाई आपल्या इकडे करून झालंय आता, रेडी झालंय जसं.
अगदी.
हेअरस्टाईल पण सेम.
हो, येस.
क्या बात आहे, वाटतं मला.
म्हणून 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 आमचं जरा जास्त जमतं थोडं.
हा झालंय आता सगळं. आता जसं प्राजक्ता सुद्धा बोलले की आम्ही एक्झाम दिले, आता तो रिझल्ट लागणार आहे, एकवीस तारखेला येतोय.
हो,
अं, मला तुम्हाला तेच विचारायला आवडेल की सगळे कलाकार असले ना तर दिग्दर्शकाला सुद्धा एक प्रेशर असते की सगळ्यांना बरोबर तशी फ्रेम मिळाली पाहिजे.
बरोबर.
अं, शिवाजी सरांचं काम तर आपण ह्याच्यात सुद्धा बघितलं, त्यांचे खरंच सुंदर सुंदर सिनेमे मित्र बोलून की अं, अशा एवढ्या मोठ्या टीमला घेऊन पुढे जाणं खूप मोठी तारेवरची कसरत असते दिग्दर्शकासाठी.
हो.
काय सांगाल, किती सगळं जुळून आणलंय शिवाजी सरांनी?
आता मी अ, प्रथमतः अ, आज पहिल्यांदा माझ्याविषयी थोडं कमी बोलतो, दिग्दर्शकांच्या विषयी बोलतो. आमचं दिग्दर्शक शिवाजी दोलताडे अ, हे ॲक्च्युली माझे भाऊ आहेत.
अच्छा.
अ, त्यांच्याविषयी मला अभिमान आहे एक भाऊ म्हणून. दुसरं, त्यांचं काम चांगलं आहे ह्याच्याविषयी मला अभिमान आहे आणि भाऊ आहे हे मला अभिमान आहे. पण जिथं चुकतं तिथं मला आवडत नाही, जिथं अ, चांगलं असतं ते मी आवडतं जगाला सांगतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, हा सिनेमा जगाला कौतुक करण्यासारखा आहे की आमच्या डिरेक्टरांनी खूप चांगलं काम केलं. कारण की अ, एवढं सगळं जमवणं, एवढी तगडा कास्ट, एवढे तगडा गायक, तगडा लोकेशन, तगडा बजेट, हे सगळं सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
सुरुवात मी जे शेवटचं नाव घेतलं ते पहिलं ॲक्च्युअली घ्यायला पाहिजे होतं. हा म्हणजे हा, कारण ते नसतं तर आम्ही इथं बसलोच नसतो.
सगळ्यात महत्वाचा ते असतं, सगळ्यात महत्वाचा. हम्म.
म्हणजे हे अगदी स्पष्ट मत आहे माझं. अं, तर हे छान जुळवलं आणि मला असं वाटतं ना की जेव्हा काही अं, चांगलं होत असतं त्यावेळी अं, सगळं एखादा त्याच्यामध्ये खराब जरी असलं तरी ते वाहून म्हणतात की अं, नाही का, तेही चांगलंच होतं.
बरोबर.
त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये अं, मला तर असं वाटतं की आमच्या अख्ख्या टीममध्ये स्पॉट बॉयपासून ते प्रोड्युसरांपर्यंत कुणीच नावं ठेवायसारखं नाही. अं, सगळ्यांनी ज्याचं त्याचं काम, स्पॉट बॉयनी त्याचं काम इतकं प्रामाणिक केलं, प्रोड्युसरांनी त्यांचं काम प्रामाणिक केलं आणि मी ॲक्टर म्हणून माझंही काम प्रामाणिक केलं.
हम्म, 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 हम्म.
तर खूप चांगलं डायरेक्शन त्यांचं आहे. पहिल्यापासून मी त्यांच्याबरोबर अनेक सिनेमांमध्ये काम केले. गेल्या वर्षी अं, मनोज जरांगे पाटलांवरती एक सिनेमा आला होता, त्याच्यात अं, त्यांनीच डायरेक्शन केलं होतं, मी जरांगे पाटलांची भूमिका केली होती.
होय होय.
अं, तो पण एक आमच्या दोघांसाठी पण टफ सिनेमा होता, कारण मला ती भूमिका एवढी जबाबदारीची निभवायची होती, त्यांना डायरेक्शन ते करायचं होतं, कारण खूप जबाबदारीचा तो सिनेमा होता. पण छान झालं, लोकांनी तो स्वीकारला. त्याच पद्धतीने अं, कोणतीच गोष्ट छोटी नसते, कोणती मोठी नसते. त्याचप्रमाणे हा Smart Sunbai सिनेमा आहे खूप चांगला, खूप मोठा आहे. आणि अं, कदाचित मी मगाशी एका इंटरव्ह्यूला बोललो की ह्या इंटरव्ह्यूला मी जाणून बुजून असं बसलोय की महाराष्ट्राच्या प्रेक्षकांचा गैरसमज नको व्हायला की सिनेमात फक्त सुनबाई सासूबाईच आहेत का काय, पुरुषही सिनेमामध्ये आहेत.
हम्म. <laughs> बरोबर.
म्हणून मी त्यांच्या बाजूने सगळ्या आमच्या जेंट्स कलाकारांच्या वतीने एकटाच सिद्ध करायला बसलोय की आमच्या सिनेमामध्ये जेंट्स कलाकारही आहेत आणि आमचा सिनेमा पुरुष लोकांनी बघायसारखाही आहे.
होय होय. नक्कीच. क्या बात.
आणि अ, ह्याच्यामधून आम्हाला एकच सांगायचं, सिनेमाचं नाव Smart Sunbai नक्की आहे. आमच्या स्मार्ट सुनबाईचं कामही सिनेमामध्ये खूप चांगलं आहे. महाराष्ट्रातल्या ज्या करोडो स्मार्ट सुनबाई आहेत त्यांना काहीतरी घेण्यासारखं अ, ते पात्र ह्यांनी निभावलेलं आहे. कारण की असं अ, प्रत्येक सिनेमा सिनेमातून काहीतरी मेसेज जातो, पण आपण तो अ, कसला मेसेज देतोय किंवा आपला हेतू काय. काही असे असतात की काही वाईपट प्रकारे मेसेज जातात काही सिनेमातून, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. काही असे असतात की ते चांगले जातात, पण आपण अ, ह्या महाराष्ट्रात जन्मलो, आपलं काहीतरी करतोय म्हणून आपण काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच नक्कीच.
तर आम्ही ह्याच्यामध्ये, कारण की Smart Sunbai, सुनबाई हा असा विषय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात सुनबाई आहे.
हम्म.
काही झालेल्या सुनबाई आहेत, काही होणाऱ्या सुनबाई आहेत आणि काही ॲक्च्युली सुनबाई आहेत. ह्या प्रत्येकीसाठी, कारण प- घरातला आपण म्हणू की पाया सुनबाई आहे, म्हणजे नवऱ्याला सांभाळणारी पण सुनबाईच आहे आणि सासू सासऱ्याला सांभाळणारी सुनबाईच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे दोघांचा मध्य ती आहे.
नक्कीच, नक्कीच.
तर ह्या प्रत्येक सुनबाईने काहीतरी शिकावं. ऍक्च्युली महाराष्ट्राच्या सुनबाई खूपच ऍक्टिव्ह आहेत आमच्या, तसं म्हणजे अं, मी कौतुकच कौतुक करेल, पण अजून स्मार्ट व्हाव्यात त्या.
हम्म.
तर त्या कशा पद्धतीने होतील ते ह्या सिनेमातून प्रत्येकाने आपल्या भूमिकेतून आपापली अं, भूमिका अं, स्पष्ट केलेली. आणि हा सिनेमा असा आहे की ह्याच्यामध्ये अं, आपण पाहतो की एखादा लव्ह स्टोरीचा सिनेमा असतो, हिरो हिरोईन, मग आई वडील साईड कॅरेक्टर, पुन्हा मग त्याचा मामाचा भाऊ, पोरग बिरग मित्र, तो साईड कॅरेक्टर.
हम्म, हम्म, हम्म.
पण ह्याच्यामध्ये आमचे अठरा वीस कलाकार सगळे लीडमध्ये आहेत.
वा,
म्हणजे ह्याच्यामध्ये कोण असं नाही की अं, Rohan Patil साईडला आहे आणि अं, हा पुढे किंवा तो पुढे आणि हा मागे, सगळे एका फ्रेममध्ये आहेत, स्टार्ट टू एंड सगळे आहेत. म्हणजे आमचा सिनेमा असा आहे की शूटिंगच्या वेळेस सगळे कलाकार पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत होते.
क्या बात है,
असं शक्यतो जास्त होत नाही. असं काय म्हणजे आपण पाहतो की कुणाचं चार दिवसाचं काम असतं, कुणाचं आठ दिवसाचं असतं, hero heroine start to end असतात, पण आमचे सगळे स्टार्ट टू एंड होते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं एक गोष्ट झाली की अं, आणि सगळ्यांनी म्हणजे सेटवरचा मला एक हे आठवतं की कुणी अं, पैसे म्हणून किंवा कुणी फक्त मला काम करायचे म्हणून किंवा माझा पर डे भरवायचा म्हणून कुणी काम केलं नाही. म्हणजे ऍक्च्युली इतकं सगळं वातावरण छान झालं की आपला सिनेमा वाटायचा सगळ्यांना. म्हणजे आम्हाला तर कधी कधी असं वाटायचं, त्याला प्रोड्युसर बाजूला राहिले, डायरेक्टर बाजूला राहिले, आमचे कलाकारच इतके इन्व्हॉल्व होते की असं वाटायचं हा सिनेमा ह्यांचा आहे काय, म्हणजे एवढे सगळे इन्व्हॉल्व झाले.
क्या बात.
कदाचित माझ्या अं, मी जास्त काही सिनेमे केले नाही, पाच सहा सिनेमे केलेत. पूर्वीच्या अनुभवातून हा अनुभव मला असं वाटतो की आमचे कलाकार पुढे होते आणि डायरेक्टर प्रोड्युसर मागे होते.
हम्म.
म्हणजे एवढी ऍक्टिव्ह टीम आमची होती आणि खूप चांगले कलाकार आहेत. कारण चांगल्याचं नेहमी कौतुक करावं आणि वाईटाचं नेहमी अं, जगाला सांगावं की तो वाईटच आहे आणि चांगल्याचं जगाला सांगावं तो चांगला आहे.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की जर पॉझिटिव्ह टीम असेल ना किंवा एका विचाराची टीम असेल ना तर सगळ्या गोष्टी चांगल्याच होतात.
तर हो आणि तर चांगलंच होतं.
Yes
तर ह्याच्यामध्ये मी आता थोडं माझं पात्र बी सांगू दे की जरा लोकांना, नाही तर लोक म्हणतील हे दुसऱ्याच कौतुक करतोय राव.
yes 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 please please.
म्हणजे एखादा कमेंट केलेली तुला बावळट आहे का तू, म्हणते तू तुझं सांग ना जरा, <laughs> असं म्हणायला नको.
नाही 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 नाही, प्लीज प्लीज प्लीज. हा.
तर मी ह्याच्यामध्ये अं, श्रीधर नावाचं पात्र केलंय. अं, माझ्या अपोजिटला प्राजक्ता मॅडम आहेत आणि अं, पात्र एवढं सुंदर आहे. ऍक्च्युली ते पात्र शहरी आहे आणि मी तुम्हीच सांगितलं आता माझी ओळख काय सांगायची गरज नाही, मी अहिल्यानगरचं आहे, आपलं letsup पण अहिल्यानगरचं आहे, त्याच्यामुळे मला इथं जरा जास्त कॉन्फिडन्स आहे बोलायला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं अं, आपलं तुम्हाला माहिती आहे सगळं जरा गावाकडंच असतं आणि हे पात्र एकदम शहरी, शुद्ध भाषा, ते एकदम हाय फाय कपडे बिपडे, बोर्ड बीड, जॅकेट, टी शर्ट बिशर्ट एकदम ते नाही वेगळंच होतं.
बरोबर. बरोबर.
पण ती भूमिका माझ्यासाठी थोडी चॅलेंजिंग होती, पण अं, चांगल्या पद्धतीने अं, पार पडली. कारण कसं असतं, बैलगाडीला ज्यावेळी दोन पुढची बैल म्हणा किंवा एक चाक म्हणा, सगळी जर एकदम परफेक्ट असतील तर एखादं अं, समजा खराब जरी असलं, मी स्वतःला असं म्हणून घेतो, तर ते ओढून नेलं जातं. मी माझी भूमिका चांगली केली, त्याच्यामुळे माझ्या आजूबाजूचे कलाकार होते ते इतके सुंदर असल्यामुळं माझं पात्र ते कसं इतकं सुंदरपणे पार पडलं गेलं हे मलाच कळलं नाही. शेवटच्या दिवशीपर्यंतही कळलं नाही की मी हा रोल केला असेल.
नाही, नाही.
अच्छा.
अ, म्हणजे अ, मी उगाच कौतुक करायचे म्हणून कौतुक करणार नाही. अ, जरी ते आता म्हणत असले रोहन सर की मी एक रांगडा कलाकार आहे किंवा रांगडा माणूस आहे, पण जेव्हा म्हणजे आमचे जेव्हा सीन होते, शिवाजी सर जेव्हा सांगायचे की तुझं हे चुकतंय किंवा तू हे हे सुधार अजून त्याच्यामध्ये, किंवा डायलॉग असेल, बॉडी लँग्वेज असेल, तर ते स्वतः चेंज करत होते. म्हणजे ते एकटेच असे जाऊन डायलॉग्स म्हणायचे, मला विचारायचे कधी कधी की हे माझं चुकतंय की हे बरोबर आहे का,
हो.
हम्म.
किंवा मग हे म्हणजे कधी कधी ना इंग्लिश टोन पण आपला चेंज होतो,
बरोबर.
हो.
सो ते सुद्धा ते विचारायचे. म्हणजे कलाकारांना किती डाऊन टू अर्थ असावं हे आम्ही सगळेच कलाकार आहोत तसे, पण सरांचंही तसं होतं आणि म्हणून ते मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांमध्ये हो, हो.
त्याच्यामध्ये मला विचारा लेफ्टी कंटिन्यू होतं माझं, लेफ्टी दाखवायचं होतं आणि मी खूप वेळा विसरायचो, कारण आता मी हा, ही सवय असते ना आपली जनरली.
येस.
तर कधी सायली मॅडम सांगायचं, कधी प्राजक्ता मॅडम, अरे अरे तू विसरला हात हा कस काय, म्हणजे <laughs> काय
बरोबर, बरोबर.
सगळ्यात सगळ्यात बेस्ट म्हणजे माहितीये हे कधी विसरले होते ते, की एक शॉट आहे
हम्म.
हो.
फिल्ममध्ये की माझा ते गळा दाबतात आणि तेव्हा फर्स्ट टेकला तर त्यांनी रिअल मध्ये गळा दाबला होता.
अच्छा.
म्हटलं सर आपण ऍक्टिंग करतोय. <laughs> आणि तो राईट हँडनी, राईट हँडनी होता.
मग तो राईट हँडने होता की लेफ्ट हँड? म्हणून तेवढा जोर लागला.
हो.
<laughs>
त्याच्यामुळे त्यामुळे मला असं अ, खूप ठिकाणी सांगितलं, अरे तू लेफ्टी किंवा तू चुकतोयस किंवा असं काय.
हा.
तर अ, पण खूप छान केलं. शेवटी अ, माणूस आहे, त्याला चुकीचा पुतळा म्हटलं जातं आणि चुकल्यानंतर जो सुधारतो त्यालाही खरं हुशार म्हणलं जातं.
हम्म, हम्म.
त्यामुळे मी सुधरत होतो, त्यामुळे मी हुशारही आहे.
क्या बात है, क्या बात.
<laughs> तर मी अ, भूमिका चांगली केली.
नक्की.
अ, किशोरीताई आहेत, अ, किशोरीताईंचे माझे बरोबर सीन आहेत. तर हे सगळं सांगणार नाही आमचे कसे बरोबर सीन आहेत, हे प्रेक्षकांना एकवीस नोव्हेंबरला बघायला येईल.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
सिनेमामध्ये गाणी खूप उत्कृष्ट आहेत. अ, आमचे गायक चांगले आहेत, अजय गोगावले आहेत, वैशाली माडे आहेत, आनंदी जोशी आहेत, उर्मिला धनगर आहेत. त्याच तगडा आमचे, अ, आम-, संगीतकार आहेत, विजय गावंडे आहेत, साई पियुष आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं जे आपण म्हणतो बिल्डिंग, आमचं लोकेशन एवढं सुंदर होतं. आम्ही, अ, एका बेटावरती शूटिंग केलं. बेटावर एक बॅकवूड एमरल्ड नावाचं ते रिसॉर्ट होतं. त्या रिसॉर्टची खासियत अशी की आपण, अ, त्या बोटीने जायला लागतं तिथं. म्हणजे आमच्या गाड्या एक किलोमीटर ऑलरेडी मागं लागायच्या आणि चारही साईडनी पाणी, म्हणजे कोणालाही तिथं जायचं म्हटलं तर बोटीत बसायचं आणि मग आतमध्ये जायचं. आमची ही दीडशे दोनशे लोकांची टीम दीड महिना तिथे होती.
वा.
म्हणजे तो जो एक प्रवास होता, आम्ही अगदी एक दोन वेळेस बाहेर पडलो काही ते पण महत्वाच्या कामानिमित्त, नाही तर तो एक प्रवास आयुष्यासाठी तो लक्षात राहणार आहे. त्याच्यामुळे ह्या सिनेमाचे काही गोष्टी अशा आहेत की त्या आयुष्यभर सिनेमे खूप भविष्यातही होतील, पण हा सिनेमा आठवणीत राहील. आणि खरोखर ह्या सिनेमातून महाराष्ट्रातल्या महिलांसाठी काहीतरी घेण्यासारखं आम्ही ह्याच्यामध्ये दाखवले. आम्ही, अ, छोट्याशा पद्धतीने ह्याच्यात बचत गटाचंही दाखवले, कारण गावगाड्यामध्ये वस्त्यावरती खूप मोठा वर्ग आहे बचत गटाला, अ, काम करतात बचत गटाचं. तर ह्या महिला ॲक्च्युली सक्षम आहेत, पण ह्यांनी अजून कसं स्मार्ट व्हावं, कसं सक्षम व्हावं, ह्या सिनेमातून खूप चांगलं दाखवले. त्याच्यामुळे मला खात्री की शहरातल्या महिला तर हा सिनेमा परिवारासह बघतील, पण गावगाड्या वस्तीवरच्या पण महिला परिवारासह हा सिनेमा बघतील ही आशा व्यक्त करतो.
नक्कीच.
आणि
नक्कीच, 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 नक्कीच. प्राजक्ता, अं, मला तुम्हाला विचारायला आवडेल, म्हणजे सगळ्यांनाच कला विचारायला आवडेल की जेव्हा कलाकाराच्या हातामध्ये स्क्रिप्ट येते ना, कोणत्याही संहितेची असेल, म्हणजे नाटकाची असेल, मालिकेची असेल किंवा वेबसिरीजची वगैरे असेल, तेव्हा त्या स्क्रिप्ट वाचूनच ना कलाकाराला काही प्रमाणात कळतं की या स्क्रिप्टचं पुढे काय होणार आहे किंवा काय घडणार, कारण का त्या कलाकाराचा का तेवढा एक्सपिरियन्स असतो, तेवढ्या सगळ्या स्क्रिप्ट त्यांनी वाचलेल्या असतात. Smart Sunbai या स्क्रिप्टमधली अशी कोणती जमेची बाजू तुम्हाला वाटली कलाकार म्हणून की भाई आपल्याला इकडे यायचंच ऑन रोल, रोल किती मोठा आहे किती छोटा आहे ते नाही, पण आपल्याला ही मला एक जमेची बाजू वाटते स्क्रिप्ट मधली, मला इकडे यायचंच आहे ऑन रोल, काय सांगशील त्याबद्दल?
<clears throat> अ, मी ना खरं तर म्हणजे मी अ, असं म्हणणार नाही की माझ्याकडे खूप कामं येतात किंवा मी खूप काम करते कंटिन्युअस, पण मला मी जे काम करते ते हंड्रेड पर्सेंट करायला आवडतं, माझे हंड्रेड पर्सेंट द्यायला आवडतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे अ, आलेला प्रोजेक्ट चूज करताना ना मी बघते की अ, किती छान तो आपल्याला करता येईल किंवा मला असे म्हणजे मला असं वाटतं की डिफरंट डिफरंट कॅरेक्टर्स आपण केले पाहिजेत. असं मी म्हणणार नाही की मग सेम रोल आला तर सेम मला करायचं नाहीये, पण जरी अ, कुठलाही रोल आला तरीही त्याच्यात आपल्याला नवीन काय देता येईल असं मी शोधत असते. आणि अ, ब- तो प्रोजेक्ट पुढे किती चालेल, म्हणजे फिल्म्स असं म्हणतात की काय फक्त शूटिंग करतात, कला अ, निर्मातामध्येच संपतो, मग ती फिल्म कधी कधी डब्यात जाते, कधी ती प्रेक्षकांसमोर येत नाही.
हम्म.
पण मला असं वाटतं की आपले कष्ट जर प्रामाणिक असतील ना तर त्याला त्या कष्टाला यशाची जोड हा देव देतोच.
नक्कीच.
त्यामुळे आलेला कुठलाही प्रोजेक्ट हा आपण शंभर टक्के करावा या मताची मी आहे. आणि अ, दिवस रात्र कष्ट जर केले तर त्याचं नक्कीच चीज होतं. त्यामुळे मी अ, कुठलीही स्क्रिप्ट आली तर ते हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करते, एवढं सांगते.
वा. सायली, तू काय सांगशील?
अ, माझ्यासाठी एक अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती या स्क्रिप्टमध्ये की मला ॲक्शन करायला मिळालंय, मला डान्स करायला मिळाला, मला रोमॅन्स करायला मिळालाय, मला कॉमेडी करायला मिळाली आहे, थ्रिलर आहे.
हम्म.
मग ह्यापेक्षा अजून काय शोधतो आपण स्क्रिप्टमध्ये वेगळं? जे आपल्याला हवं असतं ते सगळं या स्क्रिप्टमध्ये, एकाच स्क्रिप्टमध्ये मला क- करायला मिळतंय.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे तिथे कुठेच सेकंड थॉट नव्हता की हे करायचं का नाही करायचंय. आणि ह्याही पेक्षा महत्वाची गोष्ट, इतके मोठे मोठे कलाकार अ, फिल्ममध्ये आहेत.
हम्म, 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 हम्म.
अ, किशोरीताई, मोहन काका, म्हणजे ह्या कलाकारांची नावं ऐकल्यावरच आपल्याला असं वाटतं की आपल्याला त्यांच्याबरोबर काम करायची संधी, त्यांच्या शेजारी बसायची, त्यांच्याबरोबर उभं राहायची, त्यांचं काम बघायची संधी मिळाली पाहिजे. आणि जी मला ह्या फिल्ममध्ये मिळत होती.
नक्कीच.
त्यामुळे मला वाटतं ह्या खूप दोन महत्वाच्या जमेच्या बाजू होत्या ही स्क्रिप्ट सिलेक्ट करताना.
क्या बात है, क्या बात है.
आणि मला एक आणखीन एक सांगावंसं वाटतं ना की अ, जे प्रोड्युसर आहेत आमचे आबा सर किंवा शिवाजी सर, यांनी ना तीन कालखंडातले लोक घेतलेले आहेत, कलाकार घेतलेले आहेत.
बरोबर, होय होय होय.
त्यामुळे जसं सायली म्हणाली, ही फार जमेची बाजू होती. म्हणजे उषाताई असतील, दीपक सर असतील, अ, मोहन जोशी सर असतील किंवा किशोरीताई, आमची सगळ्यांची फेवरेट प्राजक्ता ताई आहे किंवा सायली, मी, ह्या तिन्ही जनरेशनची ना लोकं घेतली, त्या, त्या म्हणजे कलाकार घेतलेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यामुळे त्यांचा एक्सपिरियन्स आपल्यासोबत असणं या प्रोजेक्टच्या निमित्तानं ही खूप मोठी गोष्ट होती.
नक्कीच नक्कीच. किशोरीताई, तुम्ही काय सांगाल?
अ, मी बेसिकली फिल्म्सच जास्त केल्या होत्या आधी आणि मध्यंतरी असा काळ आला होता ना की चांगल्या स्क्रिप्ट्सच नव्हत्या येत किंवा स्क्रिप्ट्स असतील चांगल्या तर त्याच्यामध्ये मला सुटेबल असे रोल्स नव्हते.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर जेव्हा ही स्क्रिप्ट आली तेव्हा मी म्हटलं की अरे हे काहीतरी वेगळं घडणार आहे या चित्रपटामधून. हां, आणि अ, <chuckles> असू दे. <laughs>
हे सगळं सहन केलंय.
<laughs>
<laughs>
हा.
सर, अ, ही स्क्रिप्ट जेव्हा माझ्याकडे आली तेव्हा मला असं वाटलं काहीतरी वेगळं घडणार आहे. ह्यात कॉमेडी आहे, थ्रिल आहे, सस्पेन्स आहे आणि असा एक अ, काय म्हणतात सगळ्या काही गोष्टी असणारा एक सिनेमा घडणं हे फार क्वचित होतंय.
बरोबर.
म्हणजे माझ्याकडे कॉमेडी स्क्रिप्ट आधी पण येत होत्या, त्या अशा थिल्लर थिल्लर सारख्या होत्या किंवा सिरियसमध्ये मला काही समजत नव्हतं की ॲक्च्युली उगाचच काहीतरी सिरियस चालू आहे ज्याच्यामध्ये काही ध्येय नव्हता. ह्या चित्रपटामध्ये सामाजिक अ, संदेश, अ, परत एवढे सगळे कलाकार आणि सगळ्यांची आपापली वेगवेगळी भूमिका, प्रत्येकाला लेयर्ड भूमिका आहे आणि एक वेगळं ना अ, कळतं की ही स्क्रिप्ट काही एका महिन्यातली नाहीये, ह्याच्यावर खूप काम केलं गेलं आहे, ह्याच्या भाषेवर खूप काम केलं गेलेलं आहे आणि मेहनत करून तयार केलेली ही स्क्रिप्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणून ती स्क्रिप्ट आपण त्याचा एक भाग व्हावं आणि त्यात माझं कॅरेक्टर जनाबाई नावाचं कॅरेक्टर आहे, ज्यात ती स्मार्ट सुनेची स्मार्ट सासू आहे असं मी म्हणेन. सो सून अ, सासू आहे, अ, तर त्या सासूबाईंचं माझं कॅरेक्टर आहे, त्यात भाषा वेगळी आहे. मला तेही एक वेगळं चॅलेंज मिळणार होतं या चित्रपटामध्ये की भाषा खूप वेगळी होती. म्हणजे मराठवाडा, अ, खानदेश सगळे मिक्स मॅच करून एक अ, ग्रामीण भाषा मी बोलणार होते, ज्याची संधी मला क्वचित मिळते. म्हणजे ते माझ्यासाठी एक वेगळं चॅलेंज होतं ॲज अन ॲक्टर आणि अ, म्हणून मी ही फिल्म एक्सेप्ट केली आणि मला मी खरंच धन्य आहे की मी एक्सेप्ट केली आणि मला त्यामुळे अ, प्राजक्ता, सायली, सुचिका हे इथे बसली म्हणजे रोहन, आबा, शिवाजी आणि कितीतरी हे सगळे आपले जे कलाकार आहेत, मोठमोठे कलाकार, नाही या सगळ्यांना भेटणार कधी? म्हणजे मला, मला मी अ, दोन्ही संधी साधल्या, एकतर काम केलं प्रोफेशनली आणि मस्ती पण केली, मजा केली.
बरोबर बरोबर बरोबर. हा, क्या बात आहे. सगळ्यात महत्वाचं ते पण आहे.
<laughs> ते पण गरजेचं आहे.
येस, नक्कीच नक्की. सुचिका, तू काय सांगशील?
I love challenges आणि I love exploring myself as an actor. So तसं माझ्यासाठी हे चॅलेंजिंग रोलच होता, Because जसं मी बोलले, लँग्वेज, भाषेमुळे मला माहिती होतं की मला खूप काम करावं लागणार आहे आणि I love working.
हम्म, हम्म.
मला असं असं होऊन जाईल ते तर ऑब्व्हियसली करायला आवडतंच, but something challenging, something which will ज्याच्यावर मला वर्क खूप करावं लागेल, असं काही करायला मिळालं ना, मला खूप आवडतं.
बरोबर बरोबर.
आणि obviously I was getting a chance की अशा लोकांनी, इतक्या मोठ्या लोकांसोबत काम करायला मला मिळणार होतं. आणि अ, जसं सायलीताई पण बोलली की हे हे लोक कसे काम करतात, their way of working, their their way of behaving, हे सगळं मला बघायला मिळणार होतं, शिकायला मिळणार होतं. So I think these two criterias were already met, so I was really excited to work.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी तिथे थांबतो. एकवीस तारखेनंतर सिनेमा बघितल्यावर तुमच्यासोबत गप्पा मारायला अजून मजा येणार आहे.
येस.
तेव्हा खूप काही गोष्टी मला कळतील ज्या तुम्ही आत्ता सांगितल्यात किंवा नाही सांगितल्यात त्या. तो एकवीस तारखेनंतर भेटू आपण आणि तेव्हा येस येस एकवीस तारखेला एक अपील, मित्र बोलतो की किशोरताई, येस, एक अपील होऊन जाऊ दे.
पण त्याच्या आधी लोकांनी सिनेमा बघायचा एकवीस तारीख.
तर अ, Smart Sunbai हा अतिशय सुंदर करमणूक करणारा सिनेमा पूर्ण समाजासाठी आहे. म्हणजे Smart Sunbai जरी टायटल असेल तरी सुना, सासू, अ, सासरे, अ, नवरे, जावई, मुलं सगळ्यांनी, युथही म्हणजे सगळे लहान मुलं पण असतील त्यांनाही खूप मजा येईल ह्या सिनेमाला बघताना. आणि म्हणून हा चित्रपट पूर्ण फॅमिलीबरोबर सगळ्यांनी जाऊन बघावा. जवळच्या चित्रपटगृहात एकवीस नोव्हेंबरला रिलीज होणार आहे. Smart Sunbai नक्की बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा letsupp मराठीवर.
नक्कीच, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास इथे थांबतो. एकवीस तारखेला भेटू, एकवीस तारखेनंतर भेटू, तेव्हा आपण खरंच खूप साऱ्या गप्पा असतील, खूप सारे विचार, अ, खूप प्रश्न सुद्धा असतील माझ्या डोक्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण भल्या मोठ्या कास्टला all the very best.
Thank you, thank you so much.